श्री स्वामी समर्थ. आज आहे संकष्टि चतुर्थी. आज सकाळ संध्याकाळ गणपतीची शांत साधी पूजा करत असतो आपण. घरात शांत वातावरण ठेवा. सकाळी अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे घातल्यानंतर एक तुपाचा दिवा लावा आणि मनात गणपती बाप्पाचे स्मरण करा. गणपती बाप्पाला लाल फूल खूप प्रिय आहे. पांढरे फूल, लाल फूल गणपती बाप्पाला अर्पण करा. दुर्वा अर्पण करा आणि साखरेचा मोदकचा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. संकष्टी म्हणजेच संकट हरण्याचा दिवस, म्हणून संकल्प फार हा साधा घ्या. गणपती बाप्पा माझी संकटे दूर करा, मला मार्ग सर्व खुले करा आणि अडथळे हे कमी होऊ द्या. हे मनात म्हटले तरी आपला संकल्प हा पूर्ण झाला समजा. आजचा हा पहिला उपाय म्हणजे गूळ व हरभरा गणपती बाप्पाला दाखवा आणि थोडेसे मुंगी, पक्षी किंवा गरीब व्यक्तीस दान करा. मार्गशीर्ष महिन्यात हा उपाय खूप लवकर लागू पडतो, कारण आपल्या घरातील पैशाचे किंवा कामांचे अडथळे हे कमी होऊ लागतात. आता दुसरा उपाय म्हणजे संध्याकाळी करा. दुसरा उपाय म्हणजे बाप्पाला आज संकष्टी आहे, माझ्या मनातील, घरातील आणि कामातील सर्व संकटे दूर होऊन कुटुंबात सुखशांती नांदू द्या. गणपती बाप्पाची छान आपल्याला आरती करायची आहे. गणपती समोर गूळ, हरभरा हे अर्पण केल्यानंतर मोदक बनवले असतील ते पण अर्पण करा. एखाद्या भुकेलेला किंवा जनावरांसाठी त्यातील थोडासा भाग देणार तर ते खूप दिलं तर ते खूपच छान आहे. लड्डू किंवा मोदक ते गणपती बाप्पाला अर्पण करा. आता शांत बसून गणपती बाप्पाचा मंत्र म्हणा. ओम गण गणपते नमः. जमत नसेल तितक्या वेळ, जमत असेल तेवढ्या वेळ म्हणा. 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, जेवढे वेळ जमतील किंवा 10-15 मिनिटं गणपती बाप्पाचं नामस्मरण करा बसून. शांतपणे बसल्यास आपली मनस्थिती चांगली होते. दिवसभर शांत राहण्याचा प्रयत्न करा. राग, कडू शब्द, भांडण, वाईट बोलणं इतकं या दिवशी करू नका. गणपती बाप्पाची कृपा लवकर होते आणि आज मनावर कोणतीही काळजी असल्यास ती गणपती बाप्पावर सोपवा. संध्याकाळी आरती केल्यानंतर, आज संध्याकाळी आरती केल्यानंतर चंद्रदर्शन हा 8च्या नंतरचा आहे. तर या टाइमला एक स्वच्छ तांब्या किंवा ग्लास घ्या, त्यात थोडेसे गूळ टाका आणि आकाशात चंद्र दिसतो तेव्हा ते पाणी अर्पण करा. अर्पण करताना मनात हळू आवाजात म्हणा, चंद्रदेवा माझ्या मनातील चिंता कमी करा, माझ्या घरातले तणाव, बेचैनी, अस्थिरता हे सगळं दूर करा. हा उपाय मन शांत करणारा आहे. घरातील वातावरणही छान व्हायला लागतात. हे छोटे छोटे उपाय खूप चांगले प्रभावी असतात. चंद्रदर्शन हे घेतल्याशिवाय आपली संकष्टि चतुर्थी पूर्ण होत नाही. रात्री जेवण वगैरे झाल्यावर झोपण्याच्या थोडा आधीच सर्वात जोराचा उपाय म्हणजे कपूर आणि 3 लवंग. एक छोटी ताटली घ्या आणि त्यामध्ये कपूर ठेवा आणि त्यासोबतच 3 लवंग ठेवा. हा उपाय देवासमोर करायचा आहे. गणपती समोर तो कपूर पेटवा आणि त्यामध्ये हे 3 लवंग जाळायचे आहेत. तेव्हा त्या धुराने घरातील नकारात्मक ऊर्जा जाळून जाते, अशांती निघून जाते, घरातील वाईट दोष निघून जाते. म्हणून गणपती बाप्पाचा मंत्र म्हणा, ओम गणगणपते नमः. या मंत्राचा जप करत ते जळू द्यायचे आहे. आजची माझी चिंता, भीती, अडथळे, वाईट नजर, नकारात्मकतेचे सगळं या धुरासोबत जळून जाऊ द्या, असं गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. कपूर जळताना 2 मिनिटे हात जोडून ओम गणगणपते नमः किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, ज्यामुळे संपूर्ण दिवसातील अशांतता जळून निघून जाते आणि आपलं मन शांत होते आणि झोप खूप सुंदर लागते. हा उपाय आपण पौर्णिमेला, अमावस्येला अशा शुभ काळामध्ये करायचा आहे. कपूर संपला की त्याची राख थंड झाल्यानंतर ती एखाद्या घराबाहेर एखाद्या झाडामध्ये टाकायची आहे. नकारात्मकता हा निरोप देण्याचं चिन्ह मानलं जातं. ते जळताना आपण संपूर्ण घरभर तो धूर आपल्याला जाऊ द्यायचा आहे. संपूर्ण ती आरती होतपर्यंत म्हणजे कपूर पूर्ण पेटतपर्यंत आपल्याला पूर्ण तो धूर घरामध्ये जाऊ द्यायचा आहे आणि ती ताटली घराच्या बाहेर नेऊन ठेवायची आहे. सर्व नकारात्मकता माझ्या घरून गेलेली आहे असं गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. संकष्ट चतुर्थीचा हा दिवस असा शांत साधा पण मनातून केला की गणपती बाप्पा आपल्या मनातील इच्छा ऐकतात, घरातील वातावरण सुधारतात आणि पैशाचे अडथळे कमी होऊ लागतात. स्वतः मनालाही खूप समाधान मिळतात. हे सर्व उपाय करून आपल्याला लाखो पैसे मिळत नाही, पण समाधान मात्र नक्कीच मिळतो. ही माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमो नमः.